कुख्यात gangster prasad pujari याला मुंबई गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी चीनमधून अटक केली आहे. अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद असलेला prasad pujari गेल्या 20 वर्षांपासून चीनमध्ये लपून बसला होता. मात्र आता गुन्हे शाखेनं त्याला जेरबंद केलंय. अशा प्रकारे चीनमधून झालेली ही अटक पहिलीच घटना असल्यानं ही अटक म्हणजे मुंबई गुन्हे शाखेचं मोठं यश मानलं जात आहे. विशेष म्हणजे यासाठी गुन्हे शाखेचे अधिकारी गेल्या 10 महिन्यांपासून योजनाबद्ध रीतीनं पुजारीच्या मागावर होते. पुजारीवर मुंबईत गोळीबार करून खून, खुनाचा प्रयत्न, जीवे मारण्याच्या धमकीसह खंडणीची मागणी अशा गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. 2002मध्ये पोलिसांनी त्याला अटकही केली होती. मात्र 2005 साली तो चीनमध्ये पळून गेल्यानं गेली 20 वर्ष पोलीस त्याच्या मागावर होते. परदेशात असूनही आरोपी प्रसाद उर्फ सुभाष विठ्ठल पुजारी यानं स्वतःच्या टोळीच्या माध्यमातून गेल्या 20 वर्षात आंतरराष्ट्रीय क्रमांकाचा वापर करून राजकीय व्यक्ती, व्यावसायिक, उद्योजक तसंच सिने क्षेत्रातील व्यक्तींना खंडणीसाठी धमकावलं होतं. मोस्ट वॉन्टेड असलेल्या पुजारी विरोधात इंटरपोलनं रेड कॉर्नर नोटीसही जारी केली होती. सुरुवातीला तो हाँगकाँगमध्ये आणि त्यानंतर तो चीनमध्ये राहत होता.
राजकीय नेते, बिझनेसमॅन, बॉलिवूड सेलिब्रिटीज आणि बिल्डर्स यांच्याकडून खंडणीचे गुन्हे त्याच्या विरुद्ध दाखल आहेत. 2 मर्डरचे पण सिरियस गुन्हे त्याच्या विरुद्ध दाखल आहेत आणि तो शेवटी 2002 मध्ये अटक करण्यात आला होता. 2005 मध्ये तो देश सोडून निघून गेला. सुरुवातीला हाँगकाँग आणि नंतर आता जेव्हा त्याला आणले तिथून तो सध्या चायनामध्ये होता.
पुजारीवर दाखल एकूण 8 गुन्ह्यांपैकी 6 आरोपांबाबत अजूनही सुनावणी सुरू आहे. तर एका गुन्ह्यात त्याच्या 7 साथीदारांना न्यायालयानं शिक्षा ठोठावली आहे. 19 डिसेंबर 2019मध्ये शिवसेना नेते चंद्रकांत जाधव यांच्यावर झालेल्या गोळीबाराप्रकरणी पोलिसांनी 2020मध्ये पुजारीच्या आईसह इतर साथीदारांना अटक केली होती. पुजारीवर 4 गंभीर गुन्ह्यात मोक्का देखील लावण्यात आलेला आहे. मात्र तरीही पुजारी परदेशात बसून या कारवाया करत होता. अखेर गुन्हे शाखेनं पुजारीच्या मुसक्या आवळल्यात. ही कारवाई गुप्त पद्धतीनं करण्यात आली असून यासाठी वेगवेगळ्या एजन्सीजची मदत झाल्याचं अधिकारी सांगतात.
या ऑपरेशनमध्ये क्राईम ब्रांचची जी टीम आहे ते मागील 10 महिन्यापासून ते त्यांनी भरपूर प्रयत्न केलेला आहे आणि त्यांनी अतिशय गोपनीय पद्धतीने काम केली आणि त्यांची चांगली कामगिरीमुळेच सदर कारवाई यशस्वी झालेली आहे.